मी तुम्हाला आज तीन सोपे धडे सांगणार आहे जे तुमचं जीवन बदलणार. तुमचं जीवन बदलण्यासाठी मोठी पुस्तकं वाचायची गरज नाही, फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे पैसा व्यवस्थापन. ज्याच्याकडे लाखो कमाई आहे तो श्रीमंत नाही, तर जो थोड्या सुखात जगतो आणि बचत करून इन्व्हेस्ट करतो तो खरा श्रीमंत आहे. दुसरं म्हणजे टाईम व्हॅल्यू. वेळ म्हणजे पैसा नाही, वेळ म्हणजे जीवन. तो गेला की परत येत नाही. म्हणून रोजचा किमान एक तास स्वतःच्या प्रगतीसाठी वापरा. तिसरं म्हणजे माइंडसेट. जगात यशस्वी लोक वेगळं काही करत नाही, ते विचार वेगळं करतात. हार मानली की सगळं संपतं, पण प्रयत्न सुरू ठेवलं तर यश नक्की मिळतं. मित्रांनो, हे तीन धडे लक्षात ठेवल्यास तुमचं जीवन नक्की बदलू शकतं. जरी तुम्हाला पटत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा.